रणवीरजी, ती त्याला आपल्या मिठीत घेत बोलते. म्हणूनच तर म्हणाले की चिव खरंच भाग्यवान आहे जे तिला तुमच्यासारखे वडील मिळाले. कदाचित राणाजींनाही माहीत असावं म्हणूनच शेवटी जाताना त्यांनी तुमचं नाव सुचवलं असेल. त्याचा इशारा समजून. तीही आता भावूक झाली होती. दोघंही बराच वेळ मिठीत होते. त्यामध्ये प्रेम, काळजी, एकमेकांबद्दल असलेला विश्वास त्या मिठीत ओसंडून वाहत होता. दीपा, बास झालं, नाहीतर निजा निरा नदीला पूर यायचा आता. तो तो आपले पाणावलेले डोळे पुसत हलकं हसत म्हणतो, तिलाही आपल्या मिठीतून थोडं दूर करत. हम्म, खरंच आता बास झालं, मीही जरा चिवकडे जाऊन येते. तीही हसत आपले डोळे पुसते आणि जायला लागते. तसं तो तिचा हात मागून पकडतो, ज्यामुळे ती खेचली जाते आणि त्याच्या छातीवर आदळली जाते. दीपा, हे चॉकलेट आणि ही गरम पाण्याची पिशवी. तो कॉट कॉटवर असलेले एक रॅपर व पिशवी तिच्या हातात देत बोलतो. तसं ती त्याच्याकडे गोंधळून पाहते. मला माहीत आहे दीपा, तुम्हालाही त्रास होत आहे, त्यामुळे हे चॉकलेट आणि ही गरम पिशवी. तुमचंही पोट दुखणं दुखत असल्याचं मला कळाले. तो तिला एका साईडने हग करत तिच्या पाठीवरून हलकासा मसाज करत बोलतो. तुम्ही आराम करा दीपा, मी चिवकडे लक्ष देतो. असं म्हणून तो तिला आपल्या दोन्ही हातांवर उचलून अलगद बेडवर झोपवतो. रणवीरजी, thanks, पण खरंच यांची गरज नव्हती. मी चालले असते चालले असते ना. त्यानं असं उचलून घेतल्याने तिला ऑकवर्ड फील झालं होतं. दीपा, it's okay. आपलं लग्न होऊन आता पाच वर्ष झाली आहेत. तुम्ही तर असं लाजत आहात जसं की आपलं कालच लग्न झालं आहे. तो आपली लांब सडसडीत हाताची बोटं तिच्या गालावरून उलटी फिरवत म्हणतो. ती मात्र आजही त्याच लाजेनं चूर झाली होती, जसा दोघात पहिल्यांदा स्पर्श झाला होता. बरं, चला आता थोडा वेळ तुम्ही आराम करा, मी आलोच. तो तिच्या कपाळावर आपले हलकेच ओठ टेकून आराम करा सांगत चिवच्या खोलीत जातो. केतू, चिवबाळ, कशी आहेस आता? टेबलावर टोमॅटोच्या सुपाची वाटी ठेवत तो बोलतो. ती झोपेतून नुकतीच उठली आहे असं वाटत होतं. नाही ना बाबा, अजूनही पोट दुखतंय. त्या अकरा वर्षाचा कोवळा जीव त्रासाला वैतागून बोलतो. हम्म, ठीक आहे, मी तुला आवडतं तसं टोमॅटो सूप बनवून आणलं आहे. चल तोंड धुवून घे. आज माझ्या चिवला माझ्या हाताने भरवणार आहे.
तो तिला हळूच उठवत बोलतो आणि ओला रुमाल करून तिच्या चेहऱ्यावरून फिरवतो आणि तिला प्रेमाने सूप पाजव पाजतो. पुढचे पाच दिवस तो दीपाबरोबर चिऊचीही काळजी घेतो. चिऊला तर खाली पायही ठेवून देत नव्हता, इतकी ती काळजी आणि प्रोटेक्शन करत होता. रोज तिला हवं तितक्या वेळा कॅडबरी किंवा सूप म्हणा तो आपल्या हातानं प्रेमानं भरवायचा. गरम पाण्याच्या पिशवीने शेकायचाही, तेही अगदी निसंकोचपणे. इतकं पॅम्परिंग जर बायकोला आपल्या नवऱ्याकडून या दिवसात मिळालं ना तर हे पाच दिवस तिचे सुखकर होतील. दीपा त्याचं कौतुक करत बोलते. हम्म, पण मॅडम, तो आपले दोन्ही हात तिच्या खांद्यावरून घुमतो. पण तुम्हाला पॅम्परिंग करण्याचा हक्क त्याने, तो वर बघत, फक्त आम्हालाच दिलाय हो. आणि हा एक जन्म नाही तर आपण आता सात जन्मासाठी बांधलो गेलो आहोत. तो एका हाताने आपली बोट तिच्या गालावर फिरवतो, त्यामुळे ती डोळे बंद करून त्याला महसूस करत होती आणि तो तिला असं पाहून तिचं हे रूप तो न्याहाळत होता खूप प्रेमाने. डोळ्यात त्याच्या फक्त आणि प्रेम आणि प्रेमच होतं. तो अगदी तिच्या चेहऱ्याजवळ आला होता, इतका की त्याचे ते गरम श्वास तिच्या गालावर जाणवत होते. त्याने हळूच आपले ओठ तिच्या गालावर ठेव ठेवले आणि त्याच्या त्या सुमधुर स्पर्शाने ती मोहरली, बावरली. तसं त्याने आपल्या ओठांचा मोर्चा तिच्या ओठांवर नेला. दीपा, तो थोडं रागातच बोलतो, कारण मॅडमने पुढच्या क्षणी त्याला धक्का देऊन लाजून पळून गेली होती, तेही स्वतःला सावरत. आणि रणवीरजी आता आपल्या केसांवरून हात फिरवतात हसून I love हर म्हणत. तात्या, रणवीरजींचा दोन दिवसांनी वाढदिवस आला आहे. ती दुपारी तात्यांच्या खोलीत जात बोलते. तात्या आपल्या नेहमीच्या आराम खुर्चीत बसून मराठी पेपर वाचण्याचा आनंद घेत होते. दुपारचं जेवण केल्यानंतर वामकुक्षीसाठी आपल्या खोलीत आलेले असताना. अरे हो, तिचं बोलणं ऐकताच ते वर्तमानपत्र खाली ठेवून हसून बोलतात. आमच्या पैलवानचा वाढदिवस जवळ आलाय नाही का? मग काय प्लॅन करताय यावेळी थोरल्या सुनबाई? ते मी विचार करत होते की, ती अडखळत बोलत होती, आपल्या फार्म हाऊसवर रात्री जाण्याचा. सकाळी लवकरच वाटल्यास परत येऊ आम्ही. ती आता जरा घाबरतच पुढे बोलते. अरे त्यात काय, जावा की. आणि हो, केतकी आणि केतनची अजिबात काळजी करू नका, आम्ही आहोत काळजी घ्यायला. आणि केतकीचं सकाळचं रनिंगही आमच्यावर सोडा, आम्ही घेऊन जाऊ सकाळी तिला. शिवाय त्या उटक भेटाही.
ते हसून परवानगी देतात तशी तीही हसून त्यांना धन्यवाद म्हणते आणि आपल्या रूममध्ये निघून येते. दुसऱ्याच दिवशी दुपारी ती व रणवीर मुलं शाळेत असतानाच कोल्हापूरच्या त्यांच्या फार्म हाऊसवर निघून येतात. आधी अंबाबाईचं दर्शन आणि मग रात्री जेवायला थेट फार्म हाऊसवर असं ठरवूनच ते घरातून निघाले होते. तसं देवीचं दर्शन होतंच. तसं देवीचं दर्शनही दोघांचं छान प्रकारे पार पडतं. तिने फार्म हाऊसवरच्या गडी लोकांना आधीच काही सूचना देऊन ठेवल्या होत्या आणि त्यांनीही आवरून घेतलं होतं ते येईपर्यंत. रणवीरजी, इथे नाही, आज आपण टेरेसवर जेवणार आहोत. डायनिंग टेबलवर तो बसत असता दीपा पटकन त्याला बोलते. का, काही खास आहे का आज जे आपण तिकडे जेवणार आहोत? तो रोमॅन्टिक अंदाजात तिला भुवया उंचावून विचारतो. असं काही नाही. त्याच्या बोलण्याचा रोख आता ती चांगला ओळखून लागल्याने ती जराशी लाजतच बोलते. आपल्याला असं परत नाही ना जेवता येणार म्हणून म्हणाले. तसंही आज पौर्णिमाची रात्र आहे, चांदणंही मस्त पडलं आहे तर. ती उगाच सावरत स्वतःला बोलते, पण तरी त्याची नजर तिला मात्र आता घायाळ करत होती. बरं चला आता, तुमची मर्जी, मी कशी मोडणार ना? तो डोळा मारत म्हणतो आणि तिच्यासमोर हात करतो. हे काय आता? ती त्याच्या हाताकडे पाहत बोलते. काय म्हणजे? हात आहे माझा. तो परत तिच्यासमोर आपला हात धरत बोलतो. <laughs> How funny, ती दात काढत म्हणते. मला तर माहीतच नव्हतं की तुमचा हा हात आहे ते. ती बोलते. मग दिसतंय ना हा हात आहे माझा, तर द्या ना तुमचा हात माझ्या हातात, कशाला उगाच वेळ वाया घालवत आहात? तोही थोडासा रागावून म्हणतो. तुम्ही एक काम करा. ती आपल्या हातातील घड्याळाकडे पाहत बोलते. तुम्ही व्हा पुढे, मी एक अर्धा तास अर्ध्या तासातच येते वॉश घेऊन. ती बोलते आणि लगेच चालायलाही लागते. ओ मी एकटाच नाही हं जेवणार. ओ मी एकटाच नाही जे जाणार जेवायला, तुम्हीही चला, जेवण करूयात आधी आपण, मग वाटल्यास दोघंही वॉश वॉश करूयात मस्त. तो तिचा हात पकडत बोलतो. मी येते ना रणवीरजी, जरा वेळ द्या ना मला, बस प्रवास करून खूप थकल्यासारखं झालं आहे. ती आपला हात त्याच्या हातून सोडवत त्याच्या डोळ्यात पाहत बोलते, पण तो मात्र तसाच हात धरून मानेनच नाही म्हणतो. प्लीज रणवीरजी, ती आता आर्जवी स्वरात बोलते. ते इतकं मधुर आवाजात होतं की त्याला तिला नाही म्हणताच आलं नाही. तिनेही मग संधीचा फायदा घेत त्याच्या हातून आपला हात सोडवत हसून रूमकडे गेली. काय हे, किती वेळ झालाय वाट पाहतोय मी दीपा. तिला पाठमोरा असलेला रणवीर मागे न पाहता बोलतो. साहेब, तुम्हाला खाली बोलावलं आहे मालकीनबाईंनी. तोच एक आवाज कानावर पडतो तसं तो वरमतो. मागे वळून पाहताना एक पान पक एक कान पकडून सॉरी हं मावशी, मी पा मागे पाहिलं नाही म्हणत माफी मागतो. ते मला वाटलं दीपा.
हम्म, आता काय बाबा, मालकीनबाई असल्यावर या म्हाताऱ्या मावशीला कोण विचारते? त्या मावशी चेहरा पाडत बोलतात. अगं मावशे, तो त्या बाईच्या जवळ जाऊन तिच्या खांद्यावर एक हात ठेवत बोलतो. असं काय बी नाही बघ. अगं ते आजकाल मॅच लय बिझी झालो असतो बिझी असतो बघ. तुला तर सगळं माहीत आहे की शेती, दोन दोन हॉटेलं. तो दुःखी चेहरा करत म्हणतो. तर तर लय बिझी आहेसा. म्या गरीब बिचारी मावशी, मला अडाण्याला काय कळतंय? मावशी तोंड वाकडं करत म्हणते. मावशे, तसं तो दोन्ही हात आपल्या तिच्या आपले तिच्या गळ्यात गुंफत म्हणतो. असं काय ग मावशे, म्या म्या तुला इसरल? अगं खरंच म्या लय बिझी हाय. तो मावशीला समजावत बोलतो. अ असू द्या असू द्या, आम्ही घेतो या वेळेला मी तुम्हाला समजावून. इतकी देखणी मालकीनबाई आणली या म्हणून. पण आता चला जरा, माझ्या हातचं झुणका भाकर इवलं इवलं चार घास खाऊन घ्या. मावशी त्याच्या हाताला धरत बोलते. मग आता राग कमी म्हण झाला म्हणायचा ना? तो तिला हसून विचारतो. तशी तीही हसून हो म्हणते. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर एक भली मोठी स्माईल त्याच्या चेहऱ्यावर एक समाधान घेऊन येते. मग दोघेही झुणका भाकरीचा, तेही मावशीच्या हातचा खाऊन तृप्त होतात. मावशीही तिला पाहून खुश असते. ती दोघांची नजर काढते आणि सुरकुतलेल्या थरथरत्या हातांनीच थोडा वेळ गप्पा मारा मावशीशी थोडा वेळ गप्पा मारा मावशींशी, मी आलेच असं सांगून दीपा परत आपल्या खोलीत जाते. तोही मग गप्पा मारून तिची वाट बघून कंटाळून खोलीत येतो. खोलीत पूर्ण अंधारात असते. त्याला जरा आधी विचित्र विचित्रच वाटतं, पण दीपा झोपली असेल असा विचार करून तो आत जातो. रणवीरजी, ती आवाज देते आणि धाड असा आवाज जोरात येतो. त्या आवाजाने तो समोर पाहतो तर पूर्ण खोलीत मिणमिणत्या मिन मेणबत्त्या लावलेल्या होत्या. त्याच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटले. ती गोड स्माईलमध्ये दडलेली खळी त्या मिणमिणत्या उजेडाला खूप लोभस दिसत होती. दीपा, त्याने आवाज दिला, पण आता परत तिचा कसलाच आवाज येत नसल्याने त्याने गडबडून स्विचबोर्डवरील सर्व बटणे आपोआप बटणे पटापट लावली घाबरून. पण त्यामुळे असं झालं की वरून गुलाबाच्या पाकळ्या त्याच्या अंगावर पडल्या. हे अनपेक्षित असल्याने आधी तो थोडा भांबावला की काय आहे ते, पण गुलाबाच्या पाकळ्या आहेत म्हटल्यावर परत चेहऱ्यावर ते हसू उमललं. दीपा म्हणत असतानाच त्याचं लक्ष खाली गेलं तर रूमच्या बाल्कनीपर्यंत गुलाबाच्या पाकळ्यांनी रस्ता तयार केला होता. हे पाहून तर अजूनच हसू रुंदावलं. फिल्मी, तो हसून स्वतःशी बोलतो आणि शूज काढून अलगद त्या पाकळ्यांवर पाय ठेवतच तो तिचं नाव पुकारत तो बाल्कनीत गेला. दीपा, मला वाटलं नव्हतं की तुम्ही इतक्या फिल्मी असाल म्हणून. तो हसतच पाठमोऱ्या दिसणाऱ्या दीपाला बोलतो, पण बोलत असताना आता त्याचं लक्ष तिच्याकडे जातं.
आणि तो पाहतच राहतो. तिने आज खरंच फिल्मी स्टाईलने प्रमाणे वाईन कलरची ट्रान्सफर साडी नेसली होती, ज्यावर ब्लॅक रंगाचा ब्लाऊज, जो शोल्डर ऑफ होता आणि स्लीवलेसही. शिवाय निर्याही जरा कमरेच्या खालीच नेसल्या होत्या, ज्यातून तिची गोरी कमर चमकत होती. तिला या नव्या अवतारात पाहून रणवीरचे डोळे मात्र मोठेच होतात. तो नकळत तिच्याकडे ओढला जातो. तिचा तो गोरा खांदा त्याला मोहित करत होता. नकळत त्याने तिच्या त्या गोऱ्या खांद्यावर आपले ओठ टेकवले आणि तसा तिला शहारा आला. तिच्यासाठी हे अनपेक्षित होतं. ती बावरते. रणवीरजी, ती कापऱ्या आवाजात बोलते आणि नंतर ती आत जाते. समोर एक मोठा आरसा होता, ज्यात ती स्वतःलाच निरखून पाहत होती. तिच्या गालावरची लाली अजूनच वाढली होती. तुम्ही तर दीपा अजूनही नवेली दुल्ही दुल्हनप्रमाणेच लाजत आहात. तो परत तिच्या मागे उभा राहून मागे जाऊन उभा राहतो आणि परत डीप किस तिच्या खांद्यावर करत राहतो. किती वेळ दोघं एकमेकात हरवले होते कळाले नाही. त्याचवेळी तिचा मोबाईल वाजला. आत्ता यावेळी कोण तुम्हाला कॉल करत आहे दीपा? पण त्यामुळे डिस्टर्ब झाल्याने रणवीर रागात बोलतो तसं तिला हसायला येतं. पण तो कॉल नसून का वाजत आहे हे तिला माहीत होतं. रणवीरजी, तुम्ही राग सोडा आता, असं म्हणून ती त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधायला लागते. दीपा, अहो हे काय करताय? ती पट्टीवर हात ठेवत बो तो पट्टीवर हात ठेवत बोलतो. शांत व्हा रणवीरजी, मी काही तुम्हाला खाणार नाही इतकं जे घाबरत आहात. ती हळूच त्याच्या कानात बोलते आणि मग आपण काय बोलून गेलो याचा अंदाज येताच ती जीभ चावते. अच्छा, पण मला आवडेल बाबा तुम्ही मला खाल्लं तर. तो आपल्या रोमॅन्टिक अंदाजात. चला ना आता, ती लाजतच बोलते आणि त्याचा हात पकडून ती त्याला टेरेसवर नेते. फार्म हाऊसवरच्या मावशीच्या मुलाच्या मदतीने तिने जेवढं चालू असतानाच जेवण चालू असतानाच टेरेसच्या त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने डेकोरेशन केलं होतं. कसं वाटतंय? तिने एका हाताने त्याच्या डोळ्यांवरची पट्टी काढत विचारले. तो मात्र आश्चर्यचकित झाला होता. सगळीकडेच फुगेच फुगे. टेबल मध्यभागी ठेवलेला, त्यावर क्लॉथ टाकून सजवला होता. मोठा केकही ठेवला होता आणि सभोवताली परत मेणबत्त्या. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा रणवीरजी. तो सर्व मन लावून पाहत असतानाच ती हळूच त्याच्या कानात त्याचे विस्पर करते. अहो, हे सर्व कशासाठी? आपलं लग्न झाल्यापासून हा पहिला वाढदिवस नाही आहे हा, मग एवढी तामझाम कशाला केली? रणवीर बोलला. ते मला धन्यवाद बोलायचं होतं तुम्हाला. ती आपल्या हाताची थरथर दाबत हळूच बोलते. धन्यवाद? आणि ते का? तो आता तिच्याजवळ येऊन तिच्या गालावर आपला हात फिरवत बोलतो.
ते तुम्ही पाच दिवस चिऊची घेतलेली काळजी माझ्या मनाला खूप छान अशी फिलिंग करून गेली. असा बाबा मी आजपर्यंत पाहिला नव्हता रणवीरजी, जो एका मुलीचं दुःख, एका बाईचं दुःख आपलं मानल असं. आणि म्हणूनच जी तुम्ही माझी तिची ज्या प्रकारे काळजी घेतली ती मी शब्दात सांगू शकणार नव्हते की मला सध्या काय वाटतंय. ती इमोशनल झाली होती. अच्छा ते होय. अहो पण माझा चिऊवरही हक्क आहे. तिची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे, म्हणून मी सर्व केलं. तुमचं आभार प्रदर्शन ऐकायला नाही. तो हसत बोलतो. पण आज खूप छान वाटलं. माझा वाढदिवस एकदम स्पेशल पद्धतीने तुम्ही जो साजरा केला ना, फार भारी वाटलं ते पाहून मला ते पाहून मला दीपा. चला म्हणजे माझं सरप्राईज गिफ्ट पसंत पडलं म्हणायचं तर. दीपा हसत म्हणते. गिफ्ट? पण ते कुठे पण ते कुठे दिले तुम्ही अजून? तो तिच्या ओठांकडे पाहत म्हणतो. चावटपणा बास झाला रणवीरजी. त्याच्या बोलण्याचा रोख तिला समजला असल्याने तिनेही तिच्याही नकळत आपले ओठ आतमध्ये दुमडले आणि लाजतच मान खाली घातली. आजचा भाग फक्त रणवीर आणि दीपावर होता. I hope तुम्हाला हा भाग आवडला असेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.